नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे आपल्या सर्वांचं पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतं आहे का, लहानपणी आपल्या गावी गल्ल्यांमधून कधीमधी एखादं वानर यायचं आणि आपण सारी पोरं त्याच्यामागे वानरा वानरा हुप तुझ्या शेपटीला तूप असं म्हणत पळायचो. ह्याचीच आठवण मला वेंकटेश माडगुळकर लिखित गावाकडच्या गोष्टी हा अप्रतिम कथासंग्रह वाचताना झाली. त्याचं कारण म्हणजे त्यामधली एक कथा आहे, मारुतराया. चला तर मग ऐकूयात. जून महिन्यातल्या ओल्या सकाळी गावात एक भला मोठा वानर आला. एकटाच. त्याचा गोतावळा त्याच्या मागे नव्हता. आमच्या भागात हा प्राणी अगदीच विराळा. त्यामुळंच सर्वांच्या कौतुकाचा, आदराचा. जवळजवळ दहा बारा वर्षांनी तो गावात दिसला. कुठून आला आणि कसा आला कोण जाणे, पण आला. तो शेपटीची चवरी मिरवीत गाव मारुतीच्या देवळात शिरला, गाभाऱ्यात गेला आणि घटकाभरानं बाहेर येऊन शिखरावर बसला. लांब शेपटी हलवीत उन्हाला बसला. हा विलक्षण प्रकार पांडुगुरुवाच्या बायकोने बघितला आणि पोरगी काखीला मारून ती बाहेर पडली. घोडं चारायला गेलेल्या नवऱ्याला ही हकीकत सांगणं अगदी जरूर होतं, कारण मारुती गावात आला होता, देवळात जाऊन आला होता. देवळाजवळ असलेल्या शाळेत जाण्यासाठी गावातली गुलाम पोरं पाटी दप्तरं हलवीत आली आणि शाळेच्या पायरीवर येऊन बसली, कारण शाळा अद्याप उघडलीच नव्हती. मास्तरांचा चहा अद्याप व्हायचा होता ना. तारेवर चिमण्या बसाव्यात तशी ती पोरं पायरीवर दाटीवाटीने बसली होती आणि आपल्या मिचमीच्या डोळ्यांनी नव्या सूर्याचा चमकदार प्रकाश बघू लागली. तेव्हा मारुतीच्या शिखरावर बसलेला तो नवखा प्राणी त्यांनी पाहिला. आनंद, आश्चर्य आणि भीती यामुळे त्यांची मनं उडू लागली. मग मुसलमानाचं धीट पोर पुढं झालं आणि आपलं नकटं नाक खाजवीत ओरडलं, अरे वांडर वांडर हुप, तुझ्या शेंडीला पावशर तूप. त्याची री सर्वांनीच ओढली. तेव्हा वानर आपलं काळं तोंड विचकून जागच्या जागी नाचू लागला. मग मुसलमानाच्या पोरानं धोंडा उचलला आणि नेमानं त्याच्या पाठीत बकावला. त्यासरशी वानर हातभर उडाला, वेदनेनं कळवळला, ची ची ओरडत पळाला आणि पिंपळाच्या शेंड्यावर जाऊन पानात दडला. पोरं खाली जमा झाली तेव्हा त्यांना दम देऊ लागला. त्यामुळे पोरं जास्तच चेवली आणि भराभर धोंडे फेकू लागली. पण वानर फार उंच होता, पण धोंड्याची फेक त्याच्यापर्यंत पोहोचेना. ते त्या धूर्त प्राण्याच्या ध्यानात आलं. पिंपळाची कोवळी पानं खात तो आरामात बसला. दरम्यान ही बातमी पांडुगुरुवाला मिळाली होती. तो घाईघाईनं घरी आला आणि टोपल्यातली कोरभर भाकरी घेऊन पिंपळाखाली गेला.
धपाटे घालून त्यानं पोरं हुसकून लावली. आरडाओरडा केला, कुठं फेडाल रे पाप, हा? बारा घरची बारा जमून आला या आणि मारुतरायाला धोंड घालत बसता वय, हा? त्यानं काय केलं रे तुमचं, हा? गुरुवानं धुडकावली. तेव्हा ती चांबट पोरं गुरुवाला शिव्या घालीत आणि त्याची उंडग्या बायकांशी असलेली लफडी मोठमोठ्याने उच्चारत पळाली. हातातला भाकरीचा तुकडा वर करून पांडू वानराला बोलवू लागला, या या हनुमंता, हे घ्या. पण वानर पानेच खात बसला. त्यानं गुरुवाकडं बघितलंही नाही. रानात जाता जाता ही मजा बघत उभे राहिलेल्या आबानानांनी गुरुवाला वेड्यात काढलं. हनुवटीला झोले देत म्हणालं, लेका पांड्या, अरे वार कोणता? सनवार नाना. मग भाकरी कशी घेणार रे तो मारुतराया, हा? मग अरे फराळ बिराळायचं काय तर आण गाडवा. नाना वारकरी होते, मोठे भाविक होते. गावातील चार मंडळी जमून ते भजन करीत. भजनाचा टाळ, मृदुंग इत्यादी सारा सरंजाम त्यांच्या घरी होता. रामजन्म, मारुती जन्म असले समारंभ ते मोठ्या हौसेने करीत. म्हाताऱ्याच्या शब्दाला गावात चांगला मान होता. नानांचं हे बोलणं गुरुवाला पटलं. धांदलीनं घरी जाऊन तो मुठभर शेंगदाणे घेऊन आला. ते दाखवून वानराला विनवू लागला, देवा या या, हे घ्या, देवा खाली उतरा. पण वानर नुसताच डोकवून खाली पाही. पांढऱ्या पापण्यांची चमत्कारिक उघडझाप करी, आपल्या काळ्या लांबसडक बोटांनी काखेत खाजवी आणि कोवळा पाला ओरबाडून खाई. वानर बधेना. तेव्हा नानांना गुरव बोलला, नाना, माझ्या पाप्याच्या हातचं फराळ घेणं त्याला पसंत नाही, तुम्ही बघा की. तेव्हा नाना पुढे झाले आणि शेंगदाणे हाती घेऊन विनवू लागले, देवा, मी तुमचं दासानुदास आहे, माझा निविद घ्या, म्हाताऱ्याची सत्व परीक्षा नका घेऊ. नानांनी नाना परीने विनवलं. पोथीत ऐकलेल्या संबोधनांनी हाका घातल्या. तेव्हा वानर खाली उतरू लागला. आतापर्यंत बरेच गावकरी गोळा झाले होते. मारुती खाली उतरू लागला तशी त्यांची मनं अधीर झाली. वानर बुंध्याशी आला, पिंपळ्याच्या बेचक्यात बसला. नाना जवळ गेले आणि त्यांनी हात वर केला. वानर पुढे वाकला, नानांशी भिडला. आपल्या काळ्या पंजानी त्यानं म्हाताऱ्याचा हात धरला. गमतीदारपणे इकडे तिकडे बघितलं. नाना म्हणाले, घ्या घ्या आता, अनुमान का? मग एकाएकी वानरानं तोंड पुढं केलं आणि मक्याचं कणीस दातरावं तसं नानांचा हात दातरला, कांडरला आणि शेपूट उडवीत तो पुन्हा झाडाच्या शेंड्याशी आला.
त्या चाव्याने नाना कळवळले. झीट येऊन खाली बसले. लोक धावले. म्हाताऱ्याला अल्लाद उचलून आणून त्यांनी घरी झोपवलं आणि हातावर गावठी उपचार केले. बापाचा हात फोडलेला बघताच थोरला पोरगा कळवळला. मग गावातले लोक कुजबुजले की नानांचा आपल्या सुनेशी संबंध आहे, हे खरं असलंच पाहिजे, त्याशिवाय वानरानं त्यांना फोडलं नसतं. आणि त्यानंतर मारुतीला शेंगदाणे द्यायला कुणीच तयार होईना, कुणीच धजेना. विषाची परीक्षा बघा कुणी, पण गावात आलेला देव उपाशी ठेवावा कसा? गुरुवाच्या मनाला ही गोष्ट पटली नाही. आपल्या आठ वर्षाच्या मुलीला शेंगदाणे देऊन तो वानराला म्हणाला, देवा, हे लेकरू आशराफ आहे, ह्याच्या हातचं तरी घ्या. ती अजाण पोर हातात शेंगदाणे घेऊन उभी राहिली. तेव्हा वानर पुन्हा खाली आला आणि पोरीची पोटरी फाडून गेला. सोनाराच्या लिंबावर जाऊन बसला. गुरवाच्या बायकोनं ऊर बडवून घेतलं आणि वानराच्या नावानं बोटं मोडली. तालुकाच्या दवाखान्यात दाखवण्यासाठी पोर पाठीशी टाकून गुरव निघून गेला. यावर लोक कुजबुजले, गुरवाची आणि त्याच्या बायकोची चाल चालवणूक बरं नाही बरं का, त्यामुळेच असं होतंय. वानर कोणाच्याच हातचं खाईना. तेव्हा सर्वांना मोठी पंचायत पडली. पानाच्या चंचा सोडून घोळक्या घोळक्यानं उभं राहिल्या राहिल्या त्यांच्या चर्चा चालू झाल्या. दरम्यान सोनाराच्या लिंबावरून वानर लव्हाराच्या जांभळीवर गेला. तेव्हा खाली बघून मुकाट मोठ ठोकणारा लव्हार तोंडातला तंबाखूचा गुळणा टाकून उठला आणि पोराला पाजत असलेल्या बायकोला म्हणाला, हे थोड्या शेंगा दे ग, वानर आलंय आपल्या दारात. येडक काय, मरू तो वानर, आपलं काम बघा. अगं दारात आलाय आपण होऊन, त्याला काय तर दिलं पाहिजे. बायकोची वाट न बघता बैत्याच्या आलेल्या शेंगातल्या ओंजळभर शेंगा काढून तो बाहेर आला आणि वानराला दाखवून बोलवू लागला. आजूबाजूस कोणी नाही हे पाहून वानर खाली आला आणि लव्हाराचं तंगडं चाबलून धूम पळाला. गावातला एक लव्हार जायबंदी झाला. आता शेतकीची अवजारं बनवणार कोण? त्या लठ्ठ वानरानं सकाळपासून तिसऱ्या प्रहारापर्यंत असा धुमाकूळ घातला, पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे ते दिसेल त्या माणसावर दात चालवू लागलं. तेव्हा नानांचा थोरला पोरगा अधिक खवळला. बेचकेसारखे धोंडे हाती घेऊन जांभळी खाली आला आणि रागानं वानराला म्हणाला, राया, तो फार डाळ नासवलीस बर का. आणि नेम धरून त्यानं धोंडा भिरकावला. हिकमतीनं एका अंगाला होऊन वानरानं तो चुकवला आणि दात विचकीत तो नानांच्या मोठ्या मुलावर धावून आला.
हातात धोंडा घेऊन नानांचा पोरगा त्याच्या मागं काळासारखा लागला. त्याचा आवेश बघून गावातली आणखी काही तरणी बांड पोरं त्याच्याबरोबर धावली. दोन चार मैल तानपट्टा काढल्यावर वानर थकला. अंगावर आलेले धोंडे चुकवण्यात त्याच्याकडून आता कुचराई होऊ लागली आणि मग दहा बारा धोंड्यात तो खाली पडला. पडला तसा पोरांनी गराडा घालून त्याला मध्ये घातला. आता आपण वाचत नाही हे जाणून तो शहाणा प्राणी केविलवाणे हातवारे करून आपल्या भोवतीच फिरू लागला. तेव्हा वाण्याचा सदा हात आवरून नानांच्या पोराला म्हणाला, अरे अरे तो हात जोडतोय, पाया पडतोय, मला मारू नका म्हणतोय. पण नानांच्या पोराला क्रोध आवरला नाही. आवेशानं पुढं होऊन त्यानं वानराला काठ्या घातल्या. बाकीच्या पोरांनी निर्दयपणे त्याला धोंडाळला. नाकातोंडाला रक्ताचे बुडबुडे येऊन हातपाय झाडून वानर मेला, निश्चेष्ट पडला. तेव्हा त्याचे दोन्ही पंजे एकमेकात गुंतले होते आणि केसाचं शिप्तर झालेलं त्याचं डोकं मातीनं भरलं होतं. ती त्याची दशा बघून नानांच्या पोराला कणव आली. तो विचार करून बोलला, पोरांनो, एक जण हातारा, आम्ही जाऊन टाळ मृदुंग घेऊन येतो. मारुतीला वाजत गाजत माती देऊ. त्याचा आवाज विलक्षण मऊ झाला होता. मेल्या वानराकडे दयाळूपणाने पाहत सदा बोलला, गरीब आपल्या हातनं मेला, वाईट गोष्ट झाली. मग सर्वांच्या सांगण्यावरून तो गिधाडं वारायला तिथं राहिला आणि पोरं गावात आली. वानर मेल्याची हकीकत लोकांना कळली तेव्हा त्यांनी हात जोडले. गावात घडलेल्या या अपराधाबद्दल क्षमा कर रे बाबा, अशी मारुतीरायाला विनवणी केली. भजनी मंडळीसहित पोरं रानात गेली. रामनामाचा गजर करीत त्यांनी मोठ्या मान सन्मानानं वानराला ओढ्यात आणला आणि माणसासारखा जाळला. नानांच्या जीवाला ही गोष्ट फार लागली. दुखण्यातून बरे झाल्यावर त्यांनी ज्या जागी वानराला मारला त्या जागी एक दगडी चौथरा बांधला. आता भाविक लोक जाता येता त्याच्या पाया पडतात. हा लेख मौज साप्ताहिकमध्ये प्रसिद्ध झालेला होता.